Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अ.पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली यांचा madhvitaijoshi यांना जाहीर पाठिंबा. नुकताच राज्यभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजता सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागलेले असून याच पार्श्वभूमीवर maval मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhvitaijoshi या पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhvitaijoshi या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल, अशातच अनेक संघटना madhvitaijoshi यांना पाठिंबा देत आहेत. आज अ.पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली या संघटनेच्या वतीनं आज karjat येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात maval लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार सौ माधवीताई नरेश जोशी यांना संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी असंख्य महिलांनी आपली उपस्थिती दाखवली आणि महिलांनी आपल्या समस्या भावी खासदार सौ madhvitaijoshi यांच्याशी मांडल्या. ताईंनी महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि आपल्याकडून पुरेपूर मदत सहकार्य मिळेल असं आश्वासन दिलं. maval लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार भावी खासदार सौ माधवीताई यांचं समाजकार्य, त्यांचं समाजाप्रती काम पाहता त्यांना maval लोकसभा मतदारसंघात अ.पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली महाराष्ट्र प्रदेश अंतर्गत karjat येथील कार्यालयात असंख्य महिला आणि पदाधिकारी यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी प्रदेश अध्यक्ष यांनी थोडक्यात मार्गदर्शन केलं. तसंच maval लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार भावी खासदार सौ madhvitaijoshi यांनी महिलांच्या अडीअडचणी त्यांच्यावर चर्चा करून आश्वासन दिलं. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री kishorshitole, प्रदेश कमिटी अध्यक्ष श्री रतन लोंगळे, जिल्हा सेल अध्यक्ष श्री कृष्णा पवार, जिल्हा सेल गणपत हिंदोळा, पांडू निरगुडा, लक्ष्मण सांबरी, महादू शेंडे, raigad जिल्हा कमिटी श्री श्याम देशमुख, श्री अशोक देशमुख, जिल्हा युवक अध्यक्ष कुमार प्रफुल्ल जाधव, तालुका युवक अध्यक्ष कुमार सुरेश चव्हाण, सेल उपाध्यक्ष गोविंद सांबरी, तालुका सेल शांताराम मिरकुटे आदी मान्यवर उपस्थित होते. maharashtramajha चोवीस तास घडामोडी, संपादक jagdishdagade, maval.
हो ना. आता आपण जातो खेडेपाड्यामध्ये, आपल्या छोट्या छोट्या समस्या असतात, पण ते आतापर्यंत सरपंच असेल, जिल्हा परिषद असेल, अध्यक्ष असेल, आमदार असेल किंवा खासदार असेल, आतापर्यंत कोणीही जाणलेल्या नाहीये. त्याच्यामुळे आता आपण एकी करायची आहे. कशासाठी? तर आमच्या ज्या समस्या आहेत, मोठ्या आहेत का? आपण बोललोय का की दहा मजली बिल्डिंग पाहिजे आम्हाला बांधून?
काय? रस्ते, पाणी, लाईट आणि आमचं आरोग्य, एवढ्या समस्या आहेत आपल्या. हे जर आपल्याला व्यवस्थित मिळालं नाही तर पुढे आपलं काय, आपल्या मुलांचं भवितव्य काय आहे, बरोबर आहे ना? आता जर आपण बघितलं तर आपल्या karjat मध्ये आणि खालापूरमध्ये आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या बंद पडत चालल्यात. आपली जी आता मुलं आहेत ती पुढे शिकायला जाणार कुठे? आपली तेवढी परिस्थिती आहे का की आपण प्रायव्हेटमध्ये घालू, त्या फी भरू? नाही. त्यामुळे आता जर आपल्याला हे सगळी परिस्थिती बदलायची असेल तर योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. दादांनी जर तुम्हाला मार्गदर्शन केलेलंच आहे आणि जेवढ्या जास्त संख्येने आपण मतदान करू, कारण एक महिला एका महिलेचं दुःख समजू शकते. त्याच्यामुळं आतापर्यंत आपल्याकडे कोणीही महिला म्हणून आलेलं नाहीये, बरोबर आहे ना? कोणी प्रतिनिधी म्हणून आपला karjat चा किंवा पनवेलचा कोण आलाय का आपल्याकडे की तुमच्या समस्या काय आहेत? आतापर्यंत कोणीही जाणल्या नाहीये. त्याच्यामुळे मी आता खेडेपाड्यांमध्ये फिरलेली आहे, बऱ्यापैकी लोकांनी मला बघितलं असेल, खांडसला, झुगरेवाडी माहित असेल, तिकडे मी गेलेली आहे. तर तिकडची सुद्धा ज्या महिला आहेत त्यांचा एकच आहे की आतापर्यंत आपल्याला महिला उमेदवार मिळाली नाहीये. तर जर तुम्ही असं काम करत असाल तर नक्कीच आमचा तुम्हाला सपोर्ट असणार आहे. तर तुमच्या ज्या काही समस्या असणार आहेत त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते. ही फक्त एक खुर्ची आपल्याला एका अधिकारासाठी पाहिजे की आपण संसदेमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये आपण एक साधं उदाहरण घेऊया. जर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये जायचं असेल, किती डॉक्युमेंटची लिस्ट देतात, आज या, उद्या या, परवा या, बोलतातच ना. का? कारण आपल्याकडे हक्काचा माणूस नाहीये की तो पुढे जाईल आणि सांगेल की बाबा हे डॉक्युमेंट्स आहेत आणि माझ्या महिलेचं काही काम असेल ते पूर्ण कर, असं बोलणार कोण आहे का? नाही. मग एवढा आपण अत्याचार का सहन करायचा? ह्याच्यासाठी हा आवाज उठवलेला आहे आणि याच्यासाठी आपण उमेदवारी मिळवली आहे. आपण कोणी नाहीये, सामान्य घरातलंच आहोत, तुमच्यासारखीच मी सुद्धा आहे शेतकरी कुटुंबातली. फक्त आपण जो एरिया फिरलो, आपण जे आपला जिल्हा फिरलो, त्याच्यामध्ये एकच निदर्शनास आलं की आमच्या ज्या आदिवासी वाड्या आहेत, ठाकूरवाड्या असतील किंवा डोंगरावरची घरं आहेत, त्यांच्याकडे आतापर्यंत कोणीही लक्ष दिलं नाही. किती आपले मृत्यू झाले असतील डिलेव्हरीमध्ये, किती बाळं आपली दगावली असतील आतापर्यंत, सरकारने याच्यावरती काही उपाययोजना काढली नाही. त्याच्यासाठी आपल्याला आता एकजूट व्हायचंय. एक तुमची छोटी बहीण, ताई, माई, अक्का कोणी असेल, मावशी, हे असं समजायचंय आणि आपण एकच विचार करायचा आहे की आपली जी निशाण आहे, निशाणी आहे ऑटो रिक्षा, याच्यावरती मतदान करायचंय. का तर एक ताई उभी आहे आणि आपल्याला गर्व आहे की जर निवडून आलो तर आपलं इतिहासामध्ये नाव जाणार आहे.
की पहिली महिला खासदार होणार आहे आपल्या karjat ची. हा आपल्याला अभिमान आहेच ना मोठा. अभिमानाने सांगू पाहुण्यांकडे गेल्यानंतर आमची आहे खासदार, आम्ही त्यांच्याशी बोलून आलोय, बरोबर आहे ना? त्यामुळे आता एकच आहे की जोपर्यंत आपल्याकडे सत्ता येत नाही तोपर्यंत आपले जे प्रश्न आहेत ते आपण सोडवू शकणार नाहीये. त्यामुळे योग्य निर्णय घ्या आणि योग्य बटनावरती प्रेस करायचंय. फक्त क्षणिक सुखासाठी किंवा दहा पाच रुपयासाठी आपल्याला आपलं मत विकायचं नाही. एकच विचार करायचा की आपल्या भवितव्याचा काय, त्याचा विचार कोण करणार? आत्ताचे खासदार कोण आहेत आपल्याला माहिती आहे का? जशी मी आता उभी राहिली आहे खासदारकीसाठी, आपले आत्ताचे कोण आहेत खासदार माहिती आहे आपल्याला कोणाला? का माहित नाही? कारण ते आपल्याकडे आतापर्यंत कधी आलेच नाहीये. आणि पहिल्यांदा आपला जो आहे maval घाटाखालचा जो उमेदवार आहे महिला म्हणून ती पहिली उभी राहते. त्यामुळे तुमच्या ज्या समस्या आहेत त्या महिला म्हणून, कारण ज्या माझ्या समस्या आहेत त्या तुमच्या आहेत, त्यामुळे त्या समस्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे आणि जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत प्रयत्न सोडणार नाही. त्याच्यामुळे तुमचा सहभाग महत्वाचा आहे. चालेल? जर काही चुकलं असेल किंवा जास्त बोलले असेल तर क्षमा करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता मला.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.